विकास स्वीकार कनकौली स्वीकार अपने सिंधुदुर्ग जिंद मंत्री नीतेजी राणेश कनक भेटी राणकौली राय OKAYD Hoykotic How시k Tryana Boy we done How'd. What did man Poor phone Who, Yay Hey, は、oh. तर पाठिंबा कशाला म्हणतात भारतीय जनता पक्षाच्या मागे जनता किती ताकदीने उभं आहे हे प्रदर्शित आज त्रुटीकूर्ण जनतेने करून दाखवलेलं आहे भारतीय जनता पक्षाचे आमचे नगराध्यक्षचे उमेदवार शमीर तलावडे आणि आमचे सगळेच भारतीय जनता पक्षाचे जे नगरसेवक उमेदवार त्यांना घेऊन आज गडकोलीकरांच्या भेटीसाठी आमच्या बाजारपेठाच्या मार्गातून प्रत्येकाला रॅली निघालेली आहे यासाठी आम्ही जिल्ह्यात आमचे आदरणीय प्रभाकर सागरजी इथे आहेत आणि आम्ही सगळेजण मिळून कणकोलीकरांना आज परत एकदा विश्वास देण्यासाठी आलेलो आहे की पुढची पाच वर्ष आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणजे आमदार आहे आणि मला पुढची पाच वर्ष जर आपण परत एकदा सेवा करण्याची संधी दिली तर आमचे समीर नालावडी आणि आमची पूर्ण टीम ही कणकोलीकरांच्या प्रत्येक आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत आमच्या मागे तशी शक्ती उभी आहे आणि तुम्ही एकदा संधी दिली तर पुढची पाच वर्ष हे तुमच्या आयुष्यामध्ये निश्चित पद्धतीने परिवर्तन आणणारी असेल हा विश्वास तुमच्या माध्यमातून तोंडकुरीकरांना देईल साहेब प्रतिस्पर्धी आपल्या पॅनलचे उमेदवार संदेश पारकर यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी सातत्याने पहिल्या दिवसापासून भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत त्यांनी ते म्हणतात की सत्ताधारी अकार्यक्षम ठरले आहेत त्यामुळे आम्हाला सत्ता द्या आम्ही किती अकार्यक्षम आहोत आम्ही किती भ्रष्टाचारी आहोत हे बघण्यासाठी फक्त कणकोलीमध्ये तुम्ही फेरफटका मारलात जनतेशी बोललात आमचे चालू असलेले प्रकल्प डोळ्यात खुल्या डोळ्यांनी पाहिलेत सुद्धित राऊत तर मला विश्वास आहे तुम्हाला नागो ठेवण्यासाठी जागाच राहणार नाही शेवटी आम्ही विकासाच्या जोरावर मतदान मागतो आहे आम्ही कोणावर टीका टिप्पणी करत नाही आहे आम्ही एवढंच सांगतो की एवढ्या वर्षानुवर्ष सन्मान्य राणेसाहेबांची ही कणकोली राहिलेली आहे भारतीय जनता पक्षाचा बालेकीला आज कणकोली आहे आणि खूप प्रयत्न झाले याच्या अगोदर पण कणकोली आणि राणेसाहेबांना तोडण्याचे प्रकार झाले पण कधीच कोण यशस्वी झालेला नाही आमच्या प्रतिस्पर्ध्यांना आमच्यातले एक राणे कुटुंबातला सदस्य लागतो आमच्या विरुद्ध लढाई करण्यासाठी हा त्यांचा नैतिक पराभव आहे खरं म्हटलं तर कारण का आमच्या विरोधकांकडे आमच्या प्रतिस्पर्धांकडे स्वतःची शक्ती नाही स्वतःची ओळख नाही पण त्यासाठी आम एक राणे कुटुंबातला व्यक्ती त्यांनी राखतो याच्यापेक्षा राणे शक्त राणेसाहेबांच्या शक्तीचं काय प्रदर्शन तुम्हाला हवं आहे कारण का राने आज प्रत्येक गली गलीमध्ये तुम्हाला राणेसाहेबांचाच गावात गुंडताना दिसतो आहे राणेसाहेबांची शक्ती तुम्हाला दिसते भारतीय जनता पक्ष म्हणून आज नरेंद्र मोदी साहेब देवेंद्र फडणवीस साहेब रवी चव्हाण साहेब राणे साहेब ही पालकमंत्री म्हणून ही सगळीची सगळी शक्ती कणकोलीकरांच्या सेवे सेवा करण्यासाठी से आम्ही सज्ज आहोत म्हणून कोणी काही टीका करू नये कोणी कितीही प्रयत्न करून दे आम्हाला विश्वास आहे कणकोलीकर हे भारतीय जनता पक्ष आणि समीर नलावडेजी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना निश्चित पद्धतीने आशीर्वाद देणार मात्र युती आहे सन्मान्य राणेसाहेबांनी अतिशय स्पष्ट बोललेले ते मला ही युती मान्य नाही शिंदे शिंदे शिंदेसाहेबांच्या शिवसेनेने उभाट्याबरोबर जाऊ नये असं स्पष्ट सन्मान्य राणेसाहेबांनी सांगितलं राणे साहेबांच्या राणे साहेबांची इच्छेच्या विरोधात नाही का आणि आज निले साहेब जेव्हा कणक सिंधुदुर्गामध्ये येत आहे तेव्हा त्यांना कणकोलीमध्ये न येणं एवढंच सिद्ध करतं की ह्या जे, जे, जे शहर विकास आघाडी आहे ही फक्त दोन तारखेपर्यंत राणे द्वेषाने निर्मित झालेली आघाडी आहे म्हणून तुम्ही राणे आमच्यातल्या एका राणेंना बरोबर वर घेतला असता तरी पण हे निलेशींच्या पण माध्यमातून राणे त्याच शक्तीचं प्रदर्शन करण्याचा प्रयत्न आहे आणि ती जनता आमची ओळखून आहे कणकोलीच्या जनतेला माहिती आहे राणेसाहेबाने याच्या राणेसाहेबांचा आशीर्वाद कोणाच्या मागे आहे आणि म्हणून या सगळ्याचे उत्तर कणकोलीकर दोन तारखे